अगं ताई, दिवाळी संपली, फराळ संपला, फटाके सगळे फुटून गेले, तू गावले कधी चालता?
अरे बाबू थांब थोडासा, मटन गिटन खा, नंतर जाऊ आपण.
मला तर मटण पाहिजेस, आणून द्या लवकर मटण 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 मटण.
अरे थांब, बोंबलू नको, शेजारच्या येणार मागायला आपल्याला भाजी. थांब म्हणलं ना, बोंबलू नको ना.
काय चालू आहे? काहून नाचू राहिले?
आज मटण खाऊन जाय.
हा,
हो मटण,
अबे हप्ताभर झाला मटनच खाऊन राहिला तू. आज खिचडी खाऊन जा.
खिचडी नाही मटण मटण.
मटन पाहिजे का?
मागच्या डाव तुम्ही नव्हतं दिलं, माझे पैसे घेऊन गेले होते सगळे.
अरे बापरे, माय हाल तिकडं तर पाय कमसे कम.
माझे पैसे द्या बाबू, पैसे. अहो भाऊजी, तुम्ही तर भल्ल चुत्या बनवलं मला. हा मटनचं नाव घेऊन एक हप्ता होऊन गेला, वायला पोया खाऊ राहिलो मी एक हप्ता. माझे पैसे द्या वापिस.
अरे बाबू, अन्नाले अन्नाचा असा अपमान नसते करत. वायल्या पोया काय काही खा लागत असते. त्या घरी आल्यावर मी काही खातो ना, भाजल्या पोया वायल्या पोया. तुझी बहीण नाही बनवते भाजल्या पोया वायल्या पोया, कशी बी खा लागते मले. एक दिवस तू खाऊ नाही शकत तर काय फायदा आहे का मग?
का हो, तुम्ही माझ्या भावाला चिवत्या बनवला, त्याच्याकडून पैसे घेतले आणि त्याला मोबाईल घेतो म्हणून पैसे घेतले तुम्ही. चिवत्या बनवणं लागलं माझ्या भावाला तुम्ही आहे.
अहो तसं नाही ते, मी थकून गेलो होतो, बँकेत जावं लागलं असतं मला पैसे काढाले. म्हटलं चला मग त्याच्याकडूनच घेऊन टाकू सध्याचे आणाले, म्हणून घेतले थोडेसे पैसे.
बापा लयच पैसे आहे बँकेतनी.
अहो तसं नाही आहे, बँकेला सुट्टी होती ना, तसं तर आजही रविवारच आहे, सुट्टी आज बँकेले, म्हणून म्हणतो सध्याचे असेल तर तुमच्याकडून द्या बा. हा काय रे, मटनच खायचा तुझी इच्छाच आहे तर दे ना सध्याचे तर दे. काय पाहू राहिले एकामेकाकडं? मार भरोसा नाही का तुम्हाला?
चल झूठा.
बरं ठीक आहे, जाऊ दे, हरकत नाही. भेटजो तू बाहेर थोडस, इकडे येजो तू, तू त्या बहिणीला काही समजत नाही. पण मटनच खाऊन जा तू, ठीक आहे ना? काय लोड घेऊन राहिला तू, मी आहे ना रे.
अरे बाबू, भाऊजीच्या चाटीत जाऊ नको, नाही तर तू चाटीच करून टाकते भाऊजी.
有人。
पैसे देऊ नको भाऊजीले.
अगं ताई, माझ्यासारखं कोणता हुशार प्राणी आहे बंद्या जगात. पाय आता भाऊजीची बाजी चाटी मारतो मी, पाय.
पाहिलं आहे ना तुले किती कुल्लू बनवलं भाऊजीने, तर मला माहित आहे.
अगं ताई, ते मटन फटन मग होत बशीन, पण आता मला चहा पाहिजे, मग चहा लिहून दे.
बाबू मी आता लय थकली, माझ्या डोक्याला काही टेन्शन देऊ नको, भाऊजीले बनवून मागच्या.
काय साल्या घरात माझी काहीच इज्जत नाही आहे. एका दिवसाचा पाहुणा आला आज, मी मुलीशी कोणी इज्जत नाही करत आहे, भाऊजी तर नाही ताई नाही करता इज्जत. आज दिवसच खराब आहे. ओ भाऊजी, मला गावले जात आहे, मला फास्ट लवकर चहा बनवून देऊन द्या. द्या आता लवकर चहा.
अरे काऊन रे बाबू, गावले चालला का आज? थांब ना थोडस, आज भाजल्या मासोय केसोय आणतो ना, गुरुवार आहे ना आज. हा कोंबडी गिमडी आणतो, काय टेन्शन घेऊ राहिला तू?
अ भाऊजी, लवकर चहा बनवून द्या ना, मला गावले जात आहे ना.
अहो माझ्या हातपाय दाबून देता का जरासे?
अहो तर चहा तर मांडू दे पहिले, मला समजून ना राहिलं बा का बा. का रे बा, तुझ्या बहिणीनं माझ्यासोबत लग्न केलं का मी तिच्यासोबत लग्न केलं? मी तिच्या घरी आलो का ते माझ्या घरी आले? मला काय समजून ना राहिलं बा. तुम्हाला चाय पाहिजे, मटनही पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, तुमचा गयाही दाबून पाहिजे, काय समजून नाही राहिलं बा मला. थांब थोडीशी चहा मांडू दे. चहा पिणार आहे का तू? कट कर. बरं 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 बरं, लय त्रास दिला तुम्ही मले. आता तुला नाही हागवण लावली तर मले मग जमाल गोठाच टाकतो याच्यात. आता लय तकलीफ देऊन राहिले तुम्ही नाही का? ठीक आहे थांब, माहित नाही पडलं पाहिजे. आता हे घ्या जमाल गोट्याचा चहा, आता समजून तुम्हाला कसं राहते तर. ठीक आहे, घे साले भाई चहा घे जमाल गोट्याचा.
काय मला कुठे चहा
अरे काय नाही रे, ते चहा पत्तीचं नाव आहे. तू पेन, तू आंबे काय मोजू राहिला?
मध्ये?
घोटल्या मोज ना तू. पे, कसं वाटते?
वा वा, एक नंबर चहा आहे भाऊजी, लय बढिया चहा.
पहिले पिऊन तर घे.
पुरा एवढा पेला ना, एवढं जास्त दिला होता तुम्ही.
तेवढं सगळं लय आहे, भरपूर आहे. चल पे, नाटकं करू नको त्या बहिणीवाने.
अहो ताई, भाऊजी खतरनाक चहा बनवला, मजा आली पिऊन. वा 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 वा, लय बढिया. साला चहा तर एक नंबर झाला, पण हे पोट कोण गुडगुड करू राहिलं?
काऊन रे बाबू काय झालं रे?
अहो ताई, पोट भलत गुडगुड करू राहिलं. टमरेट कुठं आहे?
अरे जा बाहेर, नाही तर पॅन भरवशील जा.
बापरे यार, इमर्जन्सी प्रॉब्लेम बाई.
ओ भाऊजी, टमरेट कुठं आहे? लवकर द्या.
अरे काऊन रे बाबू, काय झालं रे?
भाऊजी, टमरेट कुठं आहे?
कमरेड काय कपडे धुतं का भांडे घासू लागू राहिला तू? काय झालं?
पोटलाय गुडगुड करू राहिलं.
गुडगुड करू राहिला? पाहिजो पॅन्ट मध्ये हाकशील नाही तर
有人，
चाल पाहिजो पॅन्ट भरू गिरू नको, नाही तर मला धुवा लागन. बरं मी काय म्हणून राहिलो, आज मटण खाशील ना तू? हा
नाही, कैसी पाहिजे.
बरं एक काम कर, थोडेसे मला तू पैसे दे, टमरेट देतो, लोड घेऊ नको तू, टेन्शन घेऊ नको. तू मला थोडेसे पैसे दे, मटण गिटन आणतो आज मी.
हे घ्या, सगळे घेऊन घ्या, तेवढे पाहिजे घेऊन घ्या.
हा हा बरं हे घे, चल घे, नाही तर का पॅन्ट मध्ये करशील ना मायावर बांधा येऊन जाय. पाहिजो रे लोकांच्या वावरात बसशील नाही तर ते पराठ्या पराठ्या भरून टाकशील, ते पाहिजो डुकरं फोकर राहते तिकडं, नाही तर बस जमून जाईन भजन.
有人。
अरे बापरे, पुन्हा लागली वाटते. पोट गुडगुड पया लागन आता. बाबा दा पाणी.
अरे काऊन रे आज काऊन पोहून राहिला तू एवढा? पाणी खतम करशील का ते? भांडे घासायला काय ठेवशील का नाही पाणी?
भाऊ
आणखी कपडे गिपडे धुवायचे, तुझी बहीण मावारच बोंबलन राजा.
भाऊजी, तुम्ही चहामध्ये काही ना काही लोचा केला होता, टाकला तुम्ही काहीतरी चहामध्ये लोचा केला तुम्ही.
अरे काही नाही रे,
आलो आम्हाला
असं कसं होईल रे? चहापत्ती चांगली आहे, साखरही मस्त आहे.
चहा पत्ती नाही, तुम्ही ते काही ना काही गरडून मरत होत, तेच तुम्ही काही लोचा केला.
अरे चहापत्ती तर एक्सपायर नाही झाली असं, साला गंज एक्सपायर झाला असं राजा. जो चहा बनवतो ना आपण तो एक्सपायर झाला असं गंज.
अरे भाऊजी, तुम्ही कधी पाहिलं का कोणता गंज एक्सपायर होता? नाही पाहिलं काय? हा काही लावू राहिले राजे हो तुम्ही काही बी. आता एक काम करा, रात्री मटण घेऊन या, ते मग मेडिसिन आहे. नाही तर आता मी एवढा ओला करतो पॅन खालून, मग तुम्हाला धुवायचा आहे, ठीक आहे ना? ताई काही धुवत नाही, तुम्हाला धुवायचा आहे. आता तुम्ही पहा, तुमची इच्छा आहे.
बर बर बर, तू लोड घेऊ नको ना, मी आहे ना तुले. मी आणखीन जमाल गुडाचं औषध पाजतो, आपलं आयुर्वेदिक औषध आहे ना रे आपल्यापाशी, ते पाजतो ना तुले, त्याला पोट काय सगळं बंद होऊन जाईल, समजलं का? टेन्शन घेऊ नको, चल ये. चल आणखीन याला जमाल गुट्टी पाजतो आता, याचं मटण काय सब बंद होऊन जाईल याचं, समजलं का? पुन्हा यानं नावच नाही घेतलं पाहिजे याचं.
घे बाबू घे, जमाल गुट्टीचं औषध घे, म्हणजे पोटदुखाचं औषध घे.
मा- मागच्या डाव तुम्ही चार डाव थोडं झमाल गोट्याचाच होता, हाय तसंच आहे काय?
अरे बाबू, आयुर्वेदिक औषध होय हे, पोट दुखणं बंद होते,
चांगलं असलं पाहिजे, पोट बंद, पोट चांगलं झालं पाहिजे.
सब बंद होते. त्या लोड घेऊ नको, फक्त त्या बहिणीचं स्टोन बंद नाही उरलं, तिले लय औषध पाजलं पण ते बंद नाही उरलं तिचं टोन. ठीक आहे, आता तू पे, त्या सब बंद होऊन जाते.
अहो, माझ्या भावाच्या मागं कोण लागले तुम्ही? त्याला चार दिवस तर राहू द्या. काऊन रे बाबू, तुला तर काळे कपडे घातले होते, पिवळे कसे झाले?
अहो ताई, मी तिथे गेलो होतो खाली हागाले, तिथे हे एवढे एवढे मोठे मोठे पेंड होते, तर मग मी घसरलो, तर मला तोंड तर भरलंच, पण सगळे कपडे पिवळे होऊन गेले पेंड येईन.
हा, बरं बरं, जाऊ दे. मी तयारी करतो, फराळाचं बांधतो ना, आपण जाऊ गावले. ये रे बाबू, बांधलं रे फराळाचं, ये.
अरे झालं का ताई? बरं बरं बरं, आ, येऊ राहिले येऊ राहिले येऊ राहिले.
आरामाने गाडी चालवतो
हो.
का टमरेट गिमरेट देऊ रस्त्यानं हागाल फागाल लागले तर घेऊन जा ना बकेट.
नाही पाहिजे. नाही.
बरं, हे फरायचं बांधलं वाटते.
हो.
अरे बापरे, एवढं तर कधी आणलं नाही बे त्या घरून मी ना फरायचं.
माझी कॅपॅसिटी लय आहे, मला पाहिजे एवढं.
पचन काय एवढं तुले?
तुम्ही पाहिली काय माझी कॅपॅसिटी? याच्यापेक्षा डबल असे चार चार पोते पाहिजे मला.
का काय घरचं सगळंच घेऊन चालला मावाला?
सगळं उद्या येतो, अजून अजून घेऊन जाईल. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मला सगळंच पचते.
एक काम करजो, त्या बहिणीले चारजो लाडू फाडू जे फरायचे. ठीक आहे, चला जाऊ दे आता, संध्याकाळ होईल, जा मग.
हं.
राहू दे ना आता, तो लहान आहे, त्याला समजत नाही.
कोंबडी खाऊन गेला असता रे आजचे दिवस राहिला असता.
पैसे
पैसे आहे ना आपल्या पैसे, पैशाला काय कमी आहे का?
घ्या, बनवा मग चला.
जा आता गावले जा.
नाही आता कोंबडी खाऊन जातो ना.
नाही नाही, जा गावले बस, मग नंतर पुढच्या दिवाळीला गेले वाटते. एक आले टेन्शन घेतो मी तर, गप्पा आता भाजल्या मासुया दाबतो. बरं झालं गेले. आता मी माझ्या मतानं मी भाजल्या मासुया खाऊ शकतो आणि काही खाऊ शकतो. जाऊ दे.